तर मंडळी, welcome back to my channel. मी वैष्णवी आणि Vaishnavi Joshi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या गावाला, अर्थात कोकणात. पण कोकणात जाऊन मी एक्झॅक्ट कोणत्या ठिकाणी गेलेले आणि कोणती कोणती ठिकाणं कोकणात मी पाहिली हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपला ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग मी तुम्हाला आज आपल्या कोकणात घेऊन जाते. कोकणात जाण्यासाठी दादर स्टेशनवरनं सगळ्यात आधी तुतारी एक्सप्रेस पकडली आणि रत्नागिरी स्टेशनला उतरलो. रत्नागिरी स्टेशनला उतरल्यानंतर आमचा पुढचा प्रवास गणपतीपुळ्याच्या दिशेनं सुरू झाला, कारण आम्हाला गणपतीपुळ्याला गणपतीच्या दर्शनासाठी जायचं होतं. त्यानंतर आम्ही रूमवर आलो, थोडंसं आवरलं आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. तर हे आहे गणपतीपुळ्यातलं गणपती बाप्पाचं मंदिर. आतमध्ये व्हिडिओज अलाउड नव्हते, त्यामुळे मी म्हटलं की फोटोज काढावे आणि त्याला व्हॉईस ओव्हर द्यावा. गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गणपतीपुळ्यातल्या आणि रत्नागिरीमधल्या छान अशा प्लेसेसना भेट देण्यासाठी निघालो. त्यानंतर इथे आम्हाला शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला आणि महाराजांचा पुतळा पाहण्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलो. महाराजांचा पुतळा बघितल्यानंतर इथे सुंदर असं निसर्ग सौंदर्य होतं, ते पाहून आम्हाला राहुलच नाही, म्हणून इकडे थोडेफार फोटोज काढले आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला. त्यानंतर आम्ही रत्नागिरी इथल्या शिवसृष्टी या ठिकाणाला भेट द्यायला आलो. या ठिकाणाहून अथांग असा समुद्र दिसत होता आणि सुंदर असं वारं देखील येत होतं. त्यानंतर इथे काही हुबेहूब कोकणातल्या घरांचे मिनिएचर्स तयार केले होते, ते देखील अतिशय सुंदर दिसत होते.
Later that same evening.
त्यानंतर संध्याकाळी आम्ही बीचवरती मस्त एन्जॉय करण्यासाठी निघालो.
तर मंडळी, असा होता पार्ट वन. आता भेटूया आपण मार्लेश्वर आणि पावसच्या भागात, म्हणजेच पार्ट टूमध्ये.